शिवदास पाटील, बेलाटी, तालुका उत्तर सोलापूर. मूळ कब्जे वहिवाट वहिवाट जमीनदार. आम्ही गेले 300 किती आहे? 300, हां, 336 दिवसाचा उपोषणाला बसलो आहे. म्हणजे मूळ मालकाला जमीन मिळावा असा आमचा उद्देश आहे. तसे GR आहेत, तसे आदेश आहेत, पण पुनर्वसन अधिकारी, जिल्हाधिकारी हे आमचे काय दखल घेईनात. आम्ही एखादे डॉक्युमेंट काय मागितलं की आम्हाला देत नाही, एजंटाला ताबडतोब बाय हँड लगेच देतात. तरी आमच्यावर हा होत असलेला अन्याय दूर व्हावा आणि मूळ मालकाला जमीन मिळावी एवढी विनंती आहे.
किती दिवस झाला बसला तुम्ही?
आम्ही 306 36 दिवस झालं इथं आहे. आता पण कुठलाही अधिकारी आम्हाला विचारला आला नाही आणि जरी विचारला आला तर त्यांनी काही पाठपुरावा केला नाही.